कर्जत तालुक्यात विजेच्या समस्येबाबत नागरिक हैराण झाले असल्याने जनमानसातील चळवळ उभी करून कर्जतमधील शेकडो नागरिकांनी महावितरण कार्यालयावर आज शनिवारी वीस जुलै रोजी धडक मोर्चा काढला. या मोर्चावेळी कर्जतमधील अनेक सर्वसामान्य नागरिक, सामाजिक संघटना, व्यापारी, पत्रकार तसेच राजकीय पद बाजूला ठेवून सामान्य नागरिक म्हणून सामील झालेले राजकीय नेते यांनी यामध्ये सहभाग घेतला. कर्जत शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा मूक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये शेकडो नागरिक तसेच महिलाही सहभागी झाल्या होत्या. सकाळपासून पाऊस असूनही या मोर्चामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. महिलांच्या शिष्टमंडळाने पुढे महावितरण कार्यालयात जाऊन निवेदन दिले. लवकरच कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीसोबत चर्चा करून निवेदनातील मुद्द्यांवर चर्चा करून यावर सकारात्मक निर्णय घेऊ असे महावितरणच्या वतीने अधिकारी आर व्ही माने आणि उपकार्यकारी अभियंता प्रकाश देवके यांनी सांगितले. यावेळी वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने ॲडव्होकेट कैलास मोरे आणि प्रवीण गांगल यांनी उपस्थितांचे आभार मानत मोर्चाचे समारोप करीत महावितरणाला एकतीस जुलैपर्यंत वेळ देत आहोत, सुधारणा झाली नाही तर एक ऑगस्टपासून साखळी उपोषण करू, मात्र त्यानंतरही सुधारणा नसेल तर पंधरा ऑगस्ट रोजी यापेक्षा मोठे आंदोलन उभारू असे आवाहन ॲडव्होकेट कैलास मोरे महावितरणाला उद्देशून केले आहे.
कर्मचारी अ, संख्याबळ कमी आहे, याबद्दल काय करता येईल?
कर्मचारी संख्याबळ आहे कमी जरी असलं तरी सुद्धा त्या बदल्यात आपण कंत्राटी लोक आपण शंभर टक्के देत असतो. म्हणजे जर शंभर व्हेकन्सी असेल तर आपण पंच्याण्णव लोक द्यायची आपल्याला तरतूद आहे आणि ती लोक दिलेली आहेत.
कारण कर्जत तालुक्यामध्ये बघाल तर आत्ताच्याच घडीला देवके साहेबांना माहिती असेल की जे आपले अभियंता अ, हे आहेत, क कनिष्ठ अभियंता, त्यांना ब्रेन स्ट्रोक झाल्याचा प्रकार घडला होता. कारण की एवढा स्ट्रेस मला वाटतं महावितरणच्या कर्मचाऱ्यांवरती, तर कर्मचारी वाढ ही होणं गरजेचं आहे. तर ही होईल का येत्या काळामध्ये?
नाही नाही कर्मचाऱ्यांच्या मध्ये स्ट्रेस तर आता विजेच्या ही सर्व्हिस सेक्टरमध्ये आम्ही असल्यामुळे स्ट्रेस तर हा राहतोच.
स्ट्रेस कमी होईल का? ती काय नक्की उपाययोजना करणार आहे?
आता काय झालेलं, आपल्याकडं आपल्याकडे एक मागच्या महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला. अवकाळी पावसामुळे तेरा आणि सोळा तारखेला खूप वा वारा झाला होता. जवळजवळ दीडशे पोल पडले होते. ते आपण पॉवर रिस्टोअर करायला एक त्याला एक पाच सहा दिवस गेले. त्याच्यानंतर एक दहा बारा दिवसानंतर परत पावसाळा झाला. त्याच्यामुळे पावसाळ्याच्या ह्याच्यात थोडंसं ट्रिपिंग वगैरे होतं. म्हणजे आपल्याकडे तेवढ्या प्रमाणात म्हणजे सप्लाय जाण्याचं प्रमाण म्हणजे त्याच्यामुळे थोडं वाढलं होतं. आत्ताच्या घडीला आपण चांगलं काम केलेलं आहे. ट्री कटिंग खूप चांगलं झालेलं आहे. सप्लाय आता बघा तुम्ही एक मा आठवडाभर सप्लाय रिस्टोअर चांगला आहे. जो ट्रिपिंग येतं ते काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असतो त्याच्यामुळे होतं आणि ते काम करण्यासाठी आपल्याला बंद घेणं वगैरे आणि जे काही झालं होतं ते झाडं वगैरे पडल्यामुळेच बंद झालं होतं. म्हणजे आपल्याकडून काय आपण जे काम केलेलं आहे ते ट्री कटिंग आणि हे खूप चांगलं काम केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून काय काय करता येईल, आता तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. एक आपला स्विचिंगसाठी आपल्याला एक फीडर काढायचा आहे, एक सिरशेचा आपण स्विचिंग आपण प्रपोज करणार आहे, तर ते ऑलरेडी आपण आर डी एस एस स्कीममध्ये केलेलं आहे. व इवन आपल्या ह्याच्यासाठी इन्कमरसाठी पण आपण एक आर डी एस एस स्कीममध्ये इन्कमर प्रपोज केलेला आहे. तर ही कामं आता एक सहा महिने किंवा वर्षभरात ही कामं होतील आपली. तर इथला जो मेन प्रॉब्लेम आहे तो कायमस्वरूपी सॉल्व्ह होऊन जाईल. आपल्याकडे ऑलरेडी लोडेड झालं होतं आपलं हे सबस्टेशन, तर आपण तिथे एक पंचवीसचा ट्रान्सफॉर्मर लावून आपण लोड वाढवलेला आहे इथला कर्जतचा. म्हणजे इथपर्यंत कामं झालेली आहेत. तिथे पंचवीस एम एचा आपण ट्रान्सफॉर्मर लावलेला आहे.
नागरिकांचं कायम एक म्हणणं आलेलं आहे की उन्हाळ्यामध्ये ट्री कटिंगची कामं केली जातात, त्याच्यासाठी लोडशेडिंग घेतलं जातं आणि असं असताना सुद्धा पावसाळ्यामध्ये परत झाडं पडण्याच्या घटना घडतात, हे कसं काय नक्की?
हे वाऱ्या वाऱ्यामुळे साहेब, आता माझ्याकडे मी स्वतः होतो रात्रभर दोन ठिकाणी, तर इतकं मोठं झाड होतं ते, तर ते इतक्या लांब होतं, ते लांबून तिथं पडलं होतं. आता हे कसं नॅचरल आहे, म्हणजे आता ह्याला आता तरी पण आपण ट्री कटिंग जे केलेलं आहे, एक सहा सहा फूट आपण मा मॅक्झिमम मारलेलं आहे सर्वीकडे. आता ह्याच्यानंतर पण कसं असतं, आता पावसाळा झाल्यानंतर पण वेली किंवा ती झाडं परत वाढतात, तर परत ते करावं लागतं.
सर,
ही ग म्हणजे त्या ह्याची मेंटेनन्सची गरज आहे, ती करणं गरजेचं आहे. त्यावेळेला ते बंद करून करणं गरजेचं असतं, तर आपण ते पण करू आपण ते.
नैस नैसर्गिक आपत्ती समजू शकतो, पण इतर काही टेक्निकल गोष्टी ज्या आहेत, म्हणजे ट्रिप होत आहे सा वारंवार सतत रोज असा एक दिवस नाही आहे की उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात दोन्ही वेळेला लाईट सतत जात असते, त्यामुळे नागरिक हैराण आहेत. आणि सततचे जे तुमचे काही इतर ठिकाणी पोल आहेत शहरामध्ये जे मध्यभागी उभे आहेत, जे तुम्ही सहज करू शकता, त्या गोष्टी का आतापर्यंत झाल्या नाही?
जे अर्बनमधले पोल आहेत ते नगरपालिकेने रोड बनवायच्या वेळेला त्यांना ते एस्टिमेट दिलेलं वन पॉईंट थ्रीमध्ये तेच करणार होते. त्यातले बरेचसे पोल त्यांनी केले, दोन तीन पोल राहिलेले आहेत. मी त्यांच्याकडून फॉलोअप घेतो, बघतो, नाहीतर मग त्यांना पत्रव्यवहार करून कसे करता येईल ते आपण मार्गी लावते काय करायचं ते.
टेक्निकल फॉल्टबद्दल काय सांगा?
टेक्निकल साहेब कसं आहे, आता ह्याच्यामध्ये आमच्या इन्कमरला वगैरे कुठं कावळा किंवा हे झालं तर ते ट्रिपिंग येतं, त्याच्यामुळे ते असतं. आणि आता मी काढलं तर ट्रिपिंग तेवढं जास्त नाही आहे, कमी प्रमाणात ट्रिपिंग आहे. हे मेन म्हणजे झाडं पडल्यामुळे जास्त झालेलं आहे हा गोष्ट.
शिरसे सबस्टेशन कधीपर्यंत होईल, काय अंदाज?
हे जर फंड आलं की होऊन जाईल, एक वर्षभरामध्ये व्हायला हरकत नाही आहे ते.